रोहिडाकिल्ला सह्याद्रीच्या कड्यावर उभा असलेला एक अभेद्य दुर्ग, जणू महाराष्ट्राच्या इतिहासाचा साक्षीदारच. इथल्या तटबंदीच्या अंगणात फिरताना मनाला इतिहासाच्या धगधगत्या ज्वालांची जाणीव नक्कीच होते. वरून दिसणाऱ्या विस्तीर्ण निसर्गाची सुंदरता आणि आकाशाला गवसणी घालणाऱ्या या किल्ल्याची उंची या सर्वांमध्ये एक विलक्षण शांतता दडलेली आहे. इथलं प्रत्येक दगड, वाऱ्याची झुळूक जणू शूर मराठ्यांच्या शौर्याची कथाच आपल्याला सांगत आहे. आणि याच किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि इतिहासाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या रोहिडा किल्ल्याच्या प्रवासासाठी सज्ज व्हा. रोहिडा किल्ला, ज्याला विचित्रगड म्हणूनही ओळखलं जातं, हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात स्थित आहे. रोहिडा किल्ल्याचा इतिहास, स्थापत्यकला आणि निसर्गरम्य दृश्य यामुळे तो एक खास आकर्षण ठरतो. आणि त्यामुळेच मी ऑलरेडी भोरला होतो गावी आणि तिथून मग प्लॅन झाला भावासोबत की रोहिडा किल्ल्याला जाऊन येऊ. तर आमच्या प्रवासाची सुरुवात झालेली आणि तिथून आम्ही भोर गाठलं. भोरच्या राजवाड्याला एक व्हिजिट केली आणि तिथून पुढे आपला रस्ता जाणार होता रोहिडा किल्ल्यासाठी. पुढे आम्ही गुगल मॅप्स फॉलो करत करतच रोहिडेश्वरला जात होतो आणि रस्त्यातले जातानाची काही व्हिज्युअल्स आपण आता बघतोय. किल्ला आमच्या नजरेत तर आला होता, पण इथूनही तो फारच लांब दिसत होता. त्यामुळे रस्त्यात आम्ही विचारलं की नक्की हाच रस्ता आहे का, तर त्यात आम्हाला सांगण्यात आलं की पुढे बाजारवाडी म्हणून गाव आहे, तर तिथला जो रस्ता आहे तो किल्ल्यावर जाण्यासाठी जास्त योग्य आहे. त्यामुळे मग आम्ही गाडी परत वळवली आणि बाजारवाडी गाव गाठलं. पार्किंगचे चार्जेस आम्ही खाली पे केले आणि त्याच्यानंतर आपला पुढे ट्रेक चालू होणार होता.
आणि अशा प्रकारे आता आपण भोरवरून निघालो आणि पुढे अंदाजे 9-10 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही मॅपवर रोहिडेश्वर टाकल्यानंतर वाघजाईचा ट्रेकिंग पॉईंट येतो, तर तो तुम्ही अवॉइड करा. तिथून खूप जास्त ट्रेक करून जावं लागतं आणि परत रोहिडेश्वरला चालत यावं लागतं. त्याच्याऐवजी थोडं पुढे आल्यानंतर बाजारवाडीचा एक राईट आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तिथून मग ट्रेक करून आपण वर येऊ शकतो. ट्रेकचा विचार आम्ही जास्त प्रिपेअर्ड नव्हतो, असं वाटलेलं की छोटे ट्रेक असणार आहे, पण सध्या बघता असं वाटतंय की थोडा मोठा ट्रेक जाणार आहे. तर आता बघू, पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर करणारच आहोत आपण आणि यासोबतच ड्रोनचं फुटेज देखील असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रोहिडा किल्ल्याचं निर्माण हा यादवांच्या राजवटीत झाला, जी राजवट 9व्या ते 14व्या शतकांच्या दरम्यान होती. आणि 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी रोहिडा किल्ला हा जिंकून घेतला आणि स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळात हा मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा गड बनला. मराठ्यांच्या संरक्षण धोरणाचा हा एक महत्त्वाचा घटक देखील होता. 1666मध्ये पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना देण्यात आला होता, पण त्याच्यानंतर पुन्हा 24 जून 1670मध्ये शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला स्वराज्यात सामील केलं. या किल्ल्याची जी देशमुखी आहे ती कान्होजी जेधे यांच्या हातात देण्यात आली. कान्होजी जेधे हे मराठा साम्राज्यातील खूप मोठे सरदार होते आणि आग्र्याहून सुटका असेल किंवा अफजलखाना सोबतचा जो लढा असेल त्याच्यात देखील कान्होजी जेधेंचा खूप मोठा वाटा होता. ट्रेक करत असताना संपूर्ण मार्गावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारची झाडं देखील इथे तुम्हाला बघायला मिळतात आणि ज्या खूप रेअर स्पेसीज देखील आहेत. सो ते सगळं तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. आणि फायनली 1.5 तासानंतर आम्ही गणेश दरवाजाजवळ पोचलो होतो, जिथून गडाची सुरुवात होईल, जिथून आपण गडात एंटर करणार आहोत. गणेश दरवाजातून आत गेल्यानंतर पुढे अजून एक दुसरा दरवाजा लागतो आणि त्याच्या उजवीकडेच तुम्हाला हे पाण्याचं कुंड भेटतं, जिथे 12ही महिने पाणी असतं आणि एकदम थंडगार पाणी होतं.
तिथून वर आल्यानंतर एक तिसरा दरवाजा आपल्याला लागतो आणि इथे एक शिलालेख लिहिलेला आहे ज्याच्यानुसार मोहम्मद आदिलशहाने या गडाची दुरुस्ती देखील केली होती असं अनुमान निघतं. आणि त्यानंतर आपण या तिसऱ्या दरवाजातून एंटर करून पुढे येतो आणि समोरच तुम्हाला मारुतीरायाचं मंदिर देखील दिसेल. मारुतीरायाचं दर्शन घेतल्यानंतर पुढे आपण गडावरील दुसरं मंदिर जे आहे रोहिडमल्ल उर्फ भैरवाचं मंदिर, तिथे जाणार आहोत. त्याच्या आधी पाण्याचा एक कुंड आपल्याला इथे दिसला आणि पाणी जवळजवळ 1.5 ते 2 तास प्यायला नव्हतं, त्यामुळे इथल्याच या थंडगार पाण्याचा आनंद घेतला थोडा आणि पुढे आपण गेलो दर्शनासाठी मंदिरात. देवळामध्ये तुम्हाला गणपती, भैरव आणि भैरवी यांच्या मूर्ती दिसतील आणि सोबतच शिवरायांची देखील एक सुबक अशी मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. आणि याच पॉईंटपासून आपण ठरवलं की या मंदिरापासूनच आपण ड्रोन फुटेज घेण्याची सुरुवात करूया. पावसाळा असल्या कारणाने तुम्ही बघू शकता की संपूर्णपणे हिरवी चादर पसरलेली आहे किल्ल्यावर. निसर्गाचं एक अद्भुत असं हे सौंदर्य आपल्याला इथे बघायला मिळत आहे. त्यासोबतच हा जो किल्ला आहे याच्यावर धान्याचे कोठार असतील, पाण्याच्या टाक्या असतील, या सर्व गोष्टी अवेलेबल होत्या आणि त्यामुळे हा एक आत्मनिर्भर किल्ला आहे हेही आपण म्हणू शकतो. इथले जे बुरुज आहेत ते अजूनही सुस्थितीत होते आणि त्याचंच काही हे फुटेज घेण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. मंदिराच्या इथून पुढे चालत गेल्यानंतर पुढे तुम्हाला हे छोटे 3 पाण्याच्या टाक्या दिसतील. याच्यावरून आपल्याला कळून येतं की गडावरचे जे पाण्याची योजना होती ती फारच ॲडव्हान्स होती त्या काळाच्या हिशोबाने आपण म्हणू शकतो. संपूर्ण किल्ल्यावर तुम्हाला ठिकठिकाणी अशा पाण्याच्या टाक्या दिसतील ज्याचं सुंदरसं असं नियोजन या किल्ल्यावर केलं होतं.
आणि तिथून पुढे आता आपण येणार होतो या किल्ल्यावरील जो सगळ्यात मोठा बुरुज होता तो म्हणजे वाघजाईचा बुरुज. इथलं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता की आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. या बुरुजावरून मिळालेले काही अप्रतिम व्ह्यूज आपण आता इथून पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मराठा साम्राज्यातील किल्ल्यांमध्ये किल्ल्याच्या संरक्षणासाठी बुरुजांचं फारच महत्त्व होतं. मग ते संरक्षण आणि देखरेख असेल किंवा तोफखान्याचे जे ठिकाण असेल, संरचनात्मक जी मजबूती असेल किल्ल्याची ती देखील या बुरुजांवरच अवलंबून असायची. आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता की या बुरुजावरून आपल्याला एक्झॅक्टली काय वेगळा व्ह्यू मिळतो आहे. जे वाघजाईचं मंदिर आपण बोलत होतो ते वाघजाईचं मंदिर या बुरुजावरून आपल्याला दिसतं. आणि जो रस्ता आपण आधी घेतला नव्हता, जर का आपण तो घेतला असता तर मग आपल्याला त्या मंदिरापासून पुढे चालत यावं लागलं असतं. आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला मागाशी सांगितलं की बाजारवाडीमधला रस्ता तुम्ही घ्यावा. तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच तुम्ही या मंदिरापर्यंत देखील जाऊ शकता. सुट्टीचा दिवस असल्या कारणाने गडावर लोक दिसत होते आणि इथे हे कुटुंब होतं जे बारामतीवरून आलं होतं आणि याच्यामध्ये तिन्ही पिढ्यांचा समावेश होता. जे बघून फार बरं वाटलं की शिवरायांबद्दलची जी आस्था आहे ती इथे लहान मुलांना देखील हे ट्रेकला घेऊन आले होते. त्यामुळे आपले जे विचार आहेत, आपला जो इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत कसा पोचला पाहिजे ही देखील आपली जबाबदारी आहे. आणि ती या अशा ट्रेकच्या माध्यमातून इथले जी वेगवेगळी प्रतिष्ठानं आहेत ज्यांच्या मदतीने इथले किल्ल्याची डागडुजी करण्यात आले आहे, तर त्यांच्या मार्फत नक्कीच हे समाज प्रबोधन इथे होतं आहे आणि ते बघून खूप बरं वाटतं.
तर अशा प्रकारे आपला रोहिडागड ही जी ट्रेक होती याला विचित्रगडसुद्धा म्हणतात. आणि याचं कारण बहुतेक हेच असावं की लोक विचार करून येत असतील की सोपा ट्रेक असेल, पण हा बऱ्यापैकी डिफिकल्ट ट्रेक आहे. एक तासाच्या वर नक्कीच जाणार आहे. आणि पाणी वगैरे कॅप नक्की घेऊन या प्रॉपर तयारीत, जे आम्ही थोडी चूक केली. तर अशाच आपल्या महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी, महाराष्ट्रातील विषयांशी निगडीत व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.